हरलेल्या बाबाची कहाणी ही कथा ऐकूया. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. हरलेल्या बाबाची कहाणी. कलमाडी शाळेच्या पल्याड एक नर्सरी स्कूल आहे. अगदी रोड टच, सिग्नलपाशी. सिग्नलमुळं बऱ्याचदा थांबावंच लागतं. जूनचा सुमार असेल. नुकतीच सुरू झालेली शाळा. सकाळची वेळ, पोरांची किलबिल, आईच्या हातातून शाळेतल्या बाईंच्या कडेवर सोपवलं जाणारं एवढंसं पिल्लू, त्याचा रडवेला चेहरा. पिल्लं शाळेनं पोटात घेताना कंपाऊंड बाहेरचे टाचा उंचावून फडकावलेले हात. मला खरंच असह्य होतं. चांगलं 6-7 वर्षाचं होईपर्यंत पिल्लाला मस्त घरी हुंदडू द्यावं. अवघड आहे. हां, तर काय सांगत होतो? असाच सिग्नलपाशी उभा होतो. एका बाप्यानं हातातली परी शाळेतल्या बाईंच्या हातात सोपवली. जड मनानं हात हलवून निरोप घेतला. बाहेर येऊन त्यानं बाईक सुरू केली. हेल्मेट घालणार, अचानक ढसाढसा रडायलाच लागला. उसनं आणलेला अवसान गळून पडला असावं बहुधा. त्याच्या लिमिटच्या बाहेर गेलेलं असावं सगळं. मी शेजारी सिग्नलपाशी उभा होतो. इतरांसारखाच, नेहमीसारखाच, कोरडा, निर्विकार. खरं सांगू, आज राहावलं नाही. थांबलो. त्याच्या शेजारी जाऊन उभा राहिलो. त्याला हलकेच थोपटलं. तो बावचळला. माझ्याकडचं पाणी पाजलं. म्हणलं, कपभर चहा घेऊयात. तो तयार झाला. 0 मिनिटात आम्ही समोरच्या टपरीवर. 5 मिनिटं जाऊ दिली. चहा संपला. त्याचा हात हातात घेऊन हलकेच थोपटला. काय प्रॉब्लेम आहे? मी काही मदत करू शकतो का? माणूस सच्चा होता, अवघडलेला. धड ओळखीचा नाही तरीही मोकळा झाला. रितेपणानं सुखावला. त्याचं नाव वर्गीस, केरळमधला, कालिकतचा. पुण्यात सेडॅक करायला आलेला. इथंच नोकरी आणि छोकरी मिळाली. मराठी मुलीच्या प्रेमात पडला. गौरी नाव तिचं. बिचारीला फक्त एक आजी होती, तीही गेली मागच्या वर्षी. त्याच्या घरनं मात्र प्रचंड विरोध.
दोघांनी लग्न केलं. दोघंही ITवाले. लग्नानंतर 2 वर्षात परीचा जन्म. परीसाठी गौरीनं जॉब सोडला. घर, गाडी सगळं झालं. कुणाचं कुणा वाचूनही काहीही अडत नाही. हाच ओव्हर कॉन्फिडन्स नडला मला. वर्गीस ओले त्या डोळ्यांनी सांगत होता. गाडी घसरल्याचं निमित्त झालं. डोक्याला मार बसला. गौरी ऑन the spot गेली. नातेवाईक कुणी नव्हतेच. माझ्या आईबाबांसाठी तर मी ठार मेलो आहे. मित्रांनी खूप सांभाळून घेतलं. शेवटी प्रत्येकाला संसार आहे. जनरल शिफ्ट मागून घेतली आहे. सकाळी 9 वाजता परीला इथं सोडतो. दुपारी व्हॅन अंकल तिला डे केअरमध्ये नेऊन सोडतात. तिथनं संध्याकाळी 6 वाजता पिकअप करतो. आई गेल्याचा धक्का. परी कोमेजून गेली माझी. बऱ्यापैकी सावरलोय आता. स्वयंपाकाला एक मावशी येतात. तरीही सकाळी पोरीला बाय करतानाचा तिचा चेहरा तेवढा नाही सहन होत. बाप बनना आसान नाही. काय बोलणार? Don't worry, सगळं काही ठीक होईल. वर्गीसचा नंबर घेऊन त्याला बाय केला. काय करता येईल? आम्ही दोघं नोकरीवाले. एकुलती एक लेक, शिकायला बेंगलोरला. रविवार तेवढा सुट्टीचा. एका रविवारी सकाळी वर्गीसला फोन केला. गाडीत घालून दोघांना घरी आणलं. लेकीची जपून ठेवलेली खेळणी बाहेर निघाली. लगोरी, धपांटी स्टाप, आरडाओरडा, धमाल. सोसायटीतली सगळी पोरं आमच्या घरी जमलेली. पहिल्यांदा जरा जाऊ दे, नंतर मात्र परी छान रमली. मनापासून हुंदडली, हसली. हिच्या मांडीवर बसून चिवकाऊची गोष्ट आणि वरण भात. आई मराठी होती परीची. मराठी छान समजायचं. दमून झोपली परी. गोड पोर. वर्गीसला म्हटलं, जा तू, तुझी कामं करून ये. पुण्यात असलो की आमचा प्रत्येक रविवार परीचा. कसं काय, माझ्या मित्रमंडळात परीची गोष्ट समजलेली. 5 रविवार झालेत, परी आमच्या वाट्याला आलीच नाही आहे. या नाही तर त्या मित्राच्या घरी. आपलीच लोकं. पटलं. खरंच देवमाणसंच होऊन जातात एकदम. आम्ही आपली परीची वाट बघतोय.
काल रात्री वर्गीस परीला घेऊन घरी आलेला. घराला घरपण आलेलं. परीबरोबर अंगत पंगत. धम्माल गोष्ट. हलकेच झोपली पोर. वर्गीसने एकदम पायच धरले. टनभर रडला. कल मेरे मम्मी डॅडी आ रहे हैं, हमेशा के लिए. आता सगळे प्रॉब्लेम संपतील तुझे. कसं जमलं? पिछले संडे पाटिल सर के घर था. कोल्हापुर से उनकी माँ आई थी. दादी ने मुझसे मेरी माँ का नंबर लिया. पाटील सर बोले, वर्गीस काळजी करू नको, आमच्या माँसाहेब मस्त झापतील तुझ्या आईसनी. बघाच तुम्ही, पुढच्या गाडीनं दोघं बी येतील पुण्यासनी. सब वैसा ही हुआ. आम्ही दोघंही हसलो. हिनं देवापुढं साखर ठेवली. हरलेल्या बाबाची कहाणी सफळ संपूर्ण. हरलेल्या बाबाची कहाणी ही कथा आपण ऐकलीत. लेखक कौस्तुभ केळकर नगरवाला. त्यांचा मोबाईल नंबर 9307731714. अभिवाचन दत्ता सरदेशमुख. 8329730186. हरलेल्या बाबाची कहाणी ही कथा आपल्याला आवडली असेल तर आपल्या मित्रांना जरूर फॉरवर्ड करा.